नमस्कार. जीवनात कधी कधी अशी वेळ येते की जेव्हा आपल्याला हाती केवळ अपयशच येते. कितीही मेहनत केली तरी यश मिळतच नाही. अशा वेळी काय करावं ते समजत नाही. पण आज वास्तुशास्त्रानुसार काही महत्त्वाच्या टिप्सही आहेत की तुमच्या आयुष्यात यश मिळवण्यात मदत होईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतील. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. प्रत्येक व्यक्ती आयुष्यभर पैशाच्या मागे धावत राहिला तरी प्रत्येकजण श्रीमंत होत नाही. कारण एकतर उत्पन्न कमी किंवा खर्च जास्त असतात, तर अनेक लोक खर्चाच्या खाली दबलेले असतात. देवी लक्ष्मी प्रसन्न होईल अशी पूजेची खरी वेळ कोणती? देवी लक्ष्मीची पूजा केल्याने तिचा आशीर्वाद मिळू शकतो. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईची पूजा योग्य वेळी केली पाहिजे. लक्ष्मीची पूजा करण्यासाठी संध्याकाळची वेळ सर्वात योग्य आणि शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार यावेळी देवी लक्ष्मीची पूजा केल्यास भरपूर आशीर्वाद मिळतात. झाडू कसा ठेवायचा? घरातील घाण साफ करण्यासाठी जरी झाडू वापरला जातो, पण ते कधी अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे ते नेहमी स्वच्छ ठिकाणीच ठेवावे. वास्तुशास्त्रात असं म्हटलेले आहे की झाडू ओरडूही नये, त्यामुळे देवी लक्ष्मीचा अनादर होतो आणि ती दुःखी होते. घर स्वच्छ ठेवा. घराची स्वच्छता केवळ आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाची नाही, तर धार्मिक दृष्टिकोनातूनही स्वच्छता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीचा वास असते. जे घर स्वच्छ आणि नीटनेटके नसतात त्या घरामध्ये लक्ष्मीचा कोप होतो. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर घर नेहमी स्वच्छ ठेवावे. या फळांचीही पूजा करा. नारळाला धार्मिक ग्रंथामध्ये श्रीफळ असे म्हणतात, कारण देवी लक्ष्मीला ते खूप आवडते. त्यामुळे लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये त्या फळाचा अवश्य ठेवा. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. वास्तुशास्त्रात ही या उपायाचा उपयोग धनप्राप्तीसाठीच केला जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.